हाय, नमस्कार. मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालची धनतेरसची जी पूजा होती ती सकाळी अगोदर उचलून घ्यायची होती. पूजा करायला करून घेतो. तर आता बाकीचं दुसऱ्या दिवशी मात्र स संपूर्ण पूजा उचलायला थोडा तरी वेळ लागतोच. अगोदर आपली देवघरातली देवपूजा वगैरे जी होती ती करून घेतलेली होती आणि मग संपूर्ण इथं जे काही पूजेची मांडणी करून घेतलेली होती ना, ती इथं उत्तर पूजा करून घ्यायची होती. तर व्यवस्थित आपण विधियुक्त म्हणजे दिवा लावून, हळदी कुंकू लावून, ओवाळून व्यवस्थित अशी उत्तर पूजा, कुठलीही पूजा असू द्या, तिची व्यवस्थित अशी उत्तर पूजा झालीच पाहिजे. तर आजची देवपूजा तुम्हाला दाखवते. तर असो रोजची देवपूजाही झाली, उत्तरपूजाही करून झाली. कालच्या धनत्रयोदशीची जी पूजा होती ती सगळ्या वाती एकत्र गोळा करून मी एका पंतीमध्ये टाकून देते आणि पुन्हा त्या वाती प्रज्वलित करून घेते त्यांना. तर अशा पद्धतीने संपूर्ण पूजा जी होती ती झालेली होती. आणि सकाळ सकाळची सुरुवात जर इतक्या छान मंत्र स्तो मंत्रांनी, स्तोत्रांनी जर आपली होत असेल तर घरातील वातावरण अगदी प्रसन्न असं होऊन जातं. तर असं संपूर्ण कामं जी होती ती माझी करून झालेली होती. घरामध्ये आता काय मुलं तर नाही आहेत म्हटल्यावर पसारा वगैरे काहीच नाही आहे आणि कामही खूप जास्त कमी आहे. तर त्याच्यामुळे मग बा जी काही माझी कामं होती ना ती माझी संपूर्ण आवरून झालेली होती. सगळी काही कामं झाल्यानंतर मग मी इथं सुरुवात केलेली होती. आज बेसन पिठाचे लाडू मला बनवायचे होते. बऱ्याच जणी ना दामटीचे लाडू म्हणतात, आमच्या इकडे बेसन पिठाचे लाडू ना डाळीचे लाडू म्हणतात, आपले चणा डाळीचे. तर त्याच्यासाठी मी बेसन पीठ दळून आणलेलं होतं, ते व्यवस्थित चाळून घेतलं चाळणीने आणि अशा पद्धतीने कणिक जी होती ती मळून घेतलेली होती, पाणी घालून, फक्त बाकी काहीच घातलेलं नव्हतं कणिकेमध्ये. आणि मग त्याच्या पुऱ्या ज्या होत्या ना छोट्या छोट्या, त्या लाटून घेणार आहे. तर पाकातले लाडू हे बनवायचे आहेत मला. बरेच जण हे लाडू जे आहेत ना बेसन पीठ भाजून वगैरे तसंही बनवतात, तसे आमच्या इकडे पिठीचे लाडू असतात. पण बेसन पिठातले लाडू भाजून आमच्या इकडे कोणीच खात नाही. ह्याच पद्धतीचे लाडू आमच्याकडच्या साईडला बनवले जातात. इकडे मी कल्याणला म्हणजे मुंबईला आल्यानंतर फर्स्ट टाईम तसं काही बघितलेलं होतं की तशा पद्धतीने बनवतात असं, पण ते आपल्याला सवय नसल्यामुळे तसं काही आपल्याला तेवढं आवड नसते त्या गोष्टींची आणि शेवटी खातानाही ते जरा वेगळे लागतात आणि यांची चव पण वेगळी लागते. तर असं मस्त छान अशा पुऱ्या ज्या होत्या मी तळून घेतलेल्या होत्या. सुरुवातीला थोड्या तळून घेतल्या आणि मग तेल एका साईडला तापवायला ठेवून दिलेलं होतं आणि लगोलग मी पुऱ्या लाटत लाटतच बाकीच्याही तळून इथं घेत होती, म्हणजे जेणेकरून वेळही वाचेल आणि पटकन माझे लाडू जे होते हो आहेत ना ते तयार होतील या हिशोबाने मग मी पटापट सगळ्या संपूर्ण पुऱ्या होत्या ना लाटून घेत होती आणि एका साईडला गॅसवरती तेल तापवायला ठेवून दिलेलं होतं आणि लगोलग तळूनही घेत होती. तर आता बरीचशी साधनं उपकरणं जी आहेत ती निघालेली आहेत, तर आपण पटकन मिक्सरमध्ये टाकून या पुऱ्या ज्या आहेत ना ते बारीक करून घेऊ शकतो. पण ज्यावेळेस मी लहान होती ना, माझी आजी लाडू बनवायची ना तर गरम गरमच आम्हाला अगदी पटापट सांगायची, अगं अगं पटापट मला ना याचा चुरा करून द्या, कारण थंड झाल्यावर त्याचा व्यवस्थित चुरा होत नाही किंवा बारीक नाही होत, मग जाड राहतो, म्हणून मग गरम गरमच त्या आम्हाला करून घ्याव्या लागायच्या. पण मग मी इथे आता व्यवस्थित छान थंड झाल्यावरच संपूर्ण पुऱ्या ज्या आहेत त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवणार आहे. सगळ्या पुऱ्या माझ्या इथं तळून झालेल्या होत्या आणि मग त्या पुऱ्या थंड होईपर्यंत म्हणजे मिक्सरमध्ये करून घ्यायच्या होत्या. त्याच्या आधी म्हटलं इथं अगोदर पाकासाठी ठेवून देते. पातेल्यामध्ये मी चार ग्लास पाणी घातलेलं आहे आणि जेवढी आपली बेसन पीठ असेल ना तेवढी आपल्याला साखर घ्यायची आहे. तर बेसन पीठ माझं एक किलोच्या आसपास, हो एक किलो होतं, तर मी एक किलो साखर इथे घेणार आहे. तर असं प्रमाण मी घेते, म्हणजे सेम प्रमाण घ्यावं लागतं तर पाकासाठी. तर आता तिकडे एका साईडला पाक वगैरे होईल तोपर्यंत म्हटलं आता पुऱ्या ज्या आहेत ना पटापट मिक्सरमध्ये फिरून यांना आपण बारीक करून घेऊयात. तर पाकासाठी ना जरा उशीरच लागतो, म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास का म्हण एक तास का म्हणत नाही, तेवढा आपल्याला चासणी तयार होण्यासाठी टाईम जो आहे तो लागून जातो जरा. त्याच्यासाठी अगोदरच मी पाक उकडायला ठेवून दिलेला होता गॅसवरती, म्हणजे जेणेकरून बाकीची कामं होईपर्यंत पाक जो आहे त्याच्या त्याचा तयार होऊन जाईल याच्यासाठी लाडूंसाठी. आणि मेन म्हणजे यांची चासणीच व्यवस्थित आली तर मग लाडू व्यवस्थित झाले असं समजावं, नाही तर मग चासणी चुकली की संपूर्ण लाडूंचा जो आहे ना गोंधळच होऊन जातो अगदी. त्याच्यामुळे मग पाक करतानाच घाई गडबड न करता पाक आपला व्यवस्थित असा झाला पाहिजे, म्हणजे आपले लाडू जे आहेत ना ते सगळे व्यवस्थित असे छान लाडू तयार होतात आपले. तर त्यामुळे पाकाचा जो आहे ना मेन भाग तो महत्त्वाचा आहे. तर असं सगळं पीठ जे आहे ना ते इथे मी चाळणीने चाळून घेत होती लगोलगच, ज्या पुऱ्या बारीक करून घेतलेल्या होत्या मिक्सरमध्ये त्या, म्हणजे एक सारखं जे आहे ना पीठ रवाळ असं इथं तयार झालेलं होतं मग. तर संपूर्ण झाल्यानंतर तोपर्यंत पाकही म्हटलं चेक करून बघते की झालेला आहे किंवा नाही. तर चमच्याने व्यवस्थित असा मिक्स करून बघत आहे आता आणि मग टाकून बघते. याच्यामध्ये प्लेटमध्ये पाणी घेत घेते आणि थोडंसं त्याच्यामध्ये ना चेक करून बघितलं ना, जर व्यवस्थित अशी गोळी तयार होत असली तर समजावं की पाक आपला तयार आहे. पण अजून काही पाक माझा इथं तयार झालेला नव्हता, अजून थोडा वेळ लागेल. मग मी थोडा गॅस वाढवला आणि व्यवस्थित चेक करून बघितलं नंतर मग पाच दहा मिनिटांनी तर पाक जो आहे ना तयार झालेला होता. अशा पद्धतीने पाण्यामध्ये टाकून बघितला आणि आपल्या पाकाची गोळी वगैरे व्यवस्थित तयार झाली, म्हणजे आपल्या हातावरती गोळी आपण उचलू शकतो अशा पद्धतीने पाकातली गोळी तयार झाली की मग समजावं की आपला पाक जो आहे ना परफेक्ट असा तयार झालेला आहे. तर आता इथं पाक माझा तयार झालेला होता लाडूंसाठी. आता जे पीठ गाळून घेतलेलं होतं मी बेसन पिठाचं, त्याच्यामध्ये संपूर्ण पाक घातलेला आहे. याच्यामध्ये मी कुठल्याच प्रकारचे ड्रायफ्रूट्स वगैरे किंवा वेलची पावडर वगैरे काहीच टाकत नाही, कारण असेच छान लागतात ते नुसते खाण्यासाठी. त्याच्यामुळे मी याच्यात काहीच घालणार नाही. आणि कसं इतर पदार्थ घातल्यावर आणि हे लाडू ना जास्त दिवस टिकत नाही. गावाकडच्या साईडला तरी टिकतात, पण इकडे म्हटलं ना वातावरण थोडं दमट असल्यामुळे आपल्याकडच्या साईडला ना जास्त दिवस लाडू टिकत नाही. परत त्याच्यामध्ये आपण असं काही घातलं तर मग ते लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी याच्यात ड्रायफ्रूट्स वगैरे टाकत नाही. फक्त मी याच्यामध्ये एक मोठा चमचा तूप घातलेलं होतं. लाडू छान नरम आणि सॉफ्ट होतात तूप घातल्यामुळे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये तूप घातलेलं होतं. तूप घातल्यानंतर व्यवस्थित असं संपूर्ण मिक्स करून घेत आहे. तर आणि आमच्या घरात सिद्धी आणि वेदू ह्या दोघींना काही हे लाडू इतके जास्त नाही आवडत, त्यांना पिठीचे लाडू आवडतात. ते बघू आता उद्या वगैरे करायला, अजून त्या तर नाही आहेत, तिकडनं येतील भाऊबीजेनंतर. मग म्हटलं उशिराच जो पदार्थ आता सध्या लागत नाही तो जरा उशिरा करूया. तर हे पीठ मी चार पाच तास तसंच ठेवलेलं होतं व्यवस्थित मुरण्यासाठी, जोपर्यंत छान व्यवस्थित कोरडं असं आपलं सुकून होत नाही, संपूर्ण पाक त्याच्यामध्ये मुरत नाही तोपर्यंत लाडू काही बनव बनवायचे नाही. छान व्यवस्थित असं मुरलं ते चार पाच तास मी त्याला तसंच ठेवलं. आणि जर ओलं वाटत असेल ना तर काही हरकत नाही, फॅन खाली ठेवून द्यायचं, मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं, फक्त बरोबर कोरडं होत जातं. फक्त पाक जो आहे ना तो आपला परफेक्ट तयार झालेला पाहिजे. तर आता झालेलं होतं संपूर्ण पीठ माझं व्यवस्थित असं आता कोरडं, आणि अशा पद्धतीने आता छोटे छोटे लाडू जे आहे ना ते इथे तयार करून घेणार आहे. आणि याच्यातनं थोडं तूप घातल्यामुळे ना लाडू खूप छान होतात आणि नरम राहतात बरेच दिवस, म्हणजे कडक होत नाही. नाहीतर बऱ्याच वेळेला ना बेसन पिठाचे लाडू बऱ्याच जणांचे कडक होतात, पण तूप घातल्यामुळे अगदी लाडू नरम आणि पेढ्यासारखा तस्साच्या तस्सा राहतो. त्यामुळे थोडंसं तूप मी याच्यामध्ये घातलेलं होतं. अशा पद्धतीने संपूर्ण लाडू जे आहेत ना ते मी इथे करून घेणार आहे. मी याआधी पण आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदा दाखवलं होतं वाटतं, हो माझ्या मम्मीकडे गेलेली होती ना उन्हाळ्यामध्ये, तेव्हा हे लाडू तिकडे बनवलेले होते गावाकडे. तर त्यावेळेस तुमच्यासोबत यांची रेसिपी जी आहे ना ती मी शेअर केलेली होती. तेव्हा आम्ही सगळे तिकडे असल्यामुळे तिने आमच्यासाठी हे लाडू बनवलेले होते. तर असं किती मस्त छान असे लाडू माझे इथे बनवून सगळे संपूर्ण तयार झालेले होते. तुम्ही बघू शकतात. कसा वाटला व्हिडिओ तर कमेंट करून सांगायला विसरू नका. लाडू कसे वाटले तर, आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मात्र लाडू तयार झाल्यानंतर मी मंदिरामध्ये गेलेली होती, कारण काल ना शिवरात्री होती. तर शिवरात्री असल्यामुळे मंदिरात गेलेली होती. ज्याची त्याची श्रद्धा असते, मी फक्त तुम्हाला सांगत आहे. तर शिवरात्रीच्या वेळेस आपल्या मनातील काही जरी इच्छा असल्या, संध्याकाळी भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये आपण तुपाचा एक दिवा लावून आलो आणि आपल्या मनातील काही जे काही भावना आहेत त्या व्यक्त करून भगवंतापर्यंत पोहोचवल्या ना तर त्या आपोआप पोहोचत असतात. सांगितल्याशिवायही भगवंताला आपल्या मनातलं म्हणजे कळतंच, पण तरीही. तर मग मी मंदिरात जाऊन आलेली होती आणि एक दिवा तिथे तुपाचा लावून आलेली होती. परत एक दिवा मी आपल्या बेलपत्राच्या झाडाजवळ लावण्यासाठी मी ते तुपाचा लावलेला होता आणि बाकीचे दिवे बाहेरच्या साईडला लावण्यासाठी इथे तयार करून घेणार आहे. तर असो, आता संपूर्ण व्हिडिओ मी इथे संपवते ताईंनो. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.